मिळकत गिळंकृत करण्याच्या उद्देशानं बनावट दस्तऐवज तयार करून फसवणूक केल्याप्रकरणी पती पत्नीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 20 डिसेंबर 2022 ते 30 एप्रिल 2023च्या दरम्यान दशरथ अप्पाराव कांबळे, वय 83, राहणार श्रीनगर, जुळे सोलापूर यांच्या राहत्या घरी सारिका गणेश कांबळे आणि गणेश सुभाष कांबळे, दोघे राहणार मड्डी वस्ती सोलापूर यांनी दशरथ कांबळे यांच्या पत्नीच्या खोट्या सहीचं मृत्यूपत्र तयार करून 7/12 उतारा तयार करून दशरथ कांबळे यांच्या पत्नीच्या नावे असलेली मिळकत गिळंकृत करण्याच्या उद्देशानं बनावट दस्तऐवज तयार करून दशरथ कांबळे यांची फसवणूक केली. तसंच सारिका कांबळे हिनं दशरथ कांबळे यांना वारंवार फोन करून तसंच गणेश कांबळे यानं दशरथ कांबळे यांना वारंवार फोन करून हे घर माझं आणि माझ्या पत्नीचं आहे, ते रिकामं करा, नाहीतर तुम्हाला बघून घेईन अशी धमकी दिली म्हणून पती पत्नीविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करतायत.